नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी पल्लवी चिंचोड आणि तुम्ही पाहताय Organic Katta. Organic कट्ट्यावर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सध्या पावसाळा सुरू आहे आणि या पावसाळ्यात भारतीय हवामान विभाग काही ना काही अलर्ट देत असते. हे अलर्ट नेमकं काय दर्शवतात, या अलर्टचा अर्थ नेमका काय आहे आणि या अलर्टमध्ये आपण नेमकं काय करायला हवं हे आपल्याला समजत नाही. म्हणून आज आपण आपल्या ऑर्गॅनिक कट्ट्यावरती भारतीय हवामान विभागाने दिलेल्या या अलर्टबद्दल सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. पावसाळ्याशी संबंधित धोके ओळखण्यासाठी आणि सुरक्षित निर्णय घेण्यासाठी भारतीय हवामान विभाग म्हणजेच इंडिया मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट IMD एक रंग कोड प्रणाली सूचित करते. या रंग कोड प्रणालीमध्ये चार रंग दिले जातात. यात प्रामुख्यानं हिरवा, पिवळा, नारंगी आणि लाल असे चार रंग म्हणजे चार इशारे दिले जातात. यातील प्रत्येक रंग हा विशिष्ट हवामान स्थितीची तीव्रता दर्शवतो. उदाहरणार्थ हिरवा रंग कोणताही धोका नसल्याचं सूचित करतो, तर लाल रंग हा अतिशय तीव्र हवामानाची परिस्थिती दर्शवतो. ही रंग प्रणाली नागरिकांना योग्य वेळी आवश्यक ते निर्णय घेण्यासाठी मदत करते. तर मंडळी, आता आपण वेळ न दवडता पाहूया भारतीय हवामान विभागाने दिलेली ही रंग कोड प्रणाली सविस्तरपणे. तत्पूर्वी मंडळी, ऑर्गॅनिक कट्ट्यावर तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल आणि अजूनही ऑर्गॅनिक कट्ट्याला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या, कारण असेच नवनवीन माहिती देणारे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर सगळ्यात पहिल्यांदा पाहूया हिरवा इशारा म्हणजेच Green_alert. या अलर्टमध्ये कोणताही इशारा दिला जात नाही. ही एक हवामानाची सामान्य परिस्थिती असू शकते. हवामान हे कोरडे असते, अगदी हलकासा पाऊस पडू शकतो. यामध्ये कोणताही गंभीर धोका नसल्याचं सूचित केलं जातं. या ग्रीन अलर्टमध्ये शेतकऱ्यांनी त्यांची दैनंदिन कामे सुरळीतपणे सुरू ठेवावी. त्यानंतर मंडळी पाहूया yellow_alert म्हणजेच पिवळ्या रंगाचा इशारा. यामध्ये सावधानतेचा इशारा दिला जातो. यात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असते, तर काही भागामध्ये पूर देखील येऊ शकतो. आगामी काही दिवसांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता असते. यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता जरी नसली तरी नागरिकांनी बाहेर पडताना सतर्क राहावे आणि प्रवासात सावधानगिरी बाळगावी असं IMD कडून सांगितलं जातं. त्यानंतर मंडळी पाहूया orange_alert म्हणजेच नारंगी रंगाचा इशारा. orange_alert म्हणजे पावसाला सामोरं जाण्यासाठी तयार राहणं. या अलर्टमध्ये पुढील 24 तासांमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असते. हा अलर्ट अतिशय गंभीर समजला जातो. या अलर्टमध्ये 115.5 मिलीलीटर ते 204.5 मिलीलीटर इतका पाऊस पडण्याची शक्यता असते. या अलर्टमध्ये नागरिकांनी आवश्यक वस्तूंचा साठा करून ठेवावा, कारण की पूर येण्याची शक्यता असल्यामुळे इथं वाहतूक विस्कळीत होऊ शकते किंवा वीज पुरवठा देखील खंडित होऊ शकतो. ऑरेंज अलर्टमध्ये भूस्खलन देखील होऊ शकते.
त्यानंतर मंडळी पाहूया सगळ्यात शेवटचा अलर्ट म्हणजेच red_alert म्हणजेच लाल रंगाचा इशारा. रेड अलर्टमध्ये कारवाई करण्याचा म्हणजेच डायरेक्ट ॲक्शन घेण्याचा निर्णय दिला जातो. ही हवामानाची अतिशय तीव्र परिस्थिती मानली जाते. या अलर्टमध्ये पुढील 24 तासांमध्ये 204.5 मिलीलीटरपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता असते. या अलर्टमध्ये जीविताला आणि मालमत्तेला मोठा धोका असतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी स्वतःचे आणि त्यांच्या शेतमालाचे संरक्षण करणं हे फार महत्त्वाचे. तसंच गरज नसल्यास घराबाहेर जाणेही टाळावे असा इशारा हवामान विभागाकडून दिला जातो. तर मंडळी, अशा पद्धतीने आपण भारतीय हवामान विभागानं दिलेली रंग कोड प्रणाली सविस्तरपणे जाणून घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली, तसेच ही माहिती महत्त्वाची वाटली का, मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या ओळखीच्या इतर शेतकरी बांधवांना पोहोचवायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.